आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
खोची प्रतिनिधी किशोर जासूद. खोचीतील तरुणांचे सर्व स्तरातून होत आहे कौतुक. हातकणंगले तालुक्यातील खोची गावातील तरुणांनी दाखवलेली सामाजिक जाणीव आणि जबाबदारी सध्या गावभर चर्चेत आहे. गणेशोत्सवानिमित्त गावातील विविध मंडळे व घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन वारणा नदी पात्रात करण्यात आले होते. मात्र विसर्जनावेळी नदी पात्राबाहेर पाणी साचल्याने मोठ्या मूर्ती व निर्माल्य पूर्णपणे विसर्जित होऊ शकलं नव्हतं. परिणामी नदीकाठी अस्वच्छता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन मूर्ती व निर्माल्याचे पुनर्विसर्जन नदीपात्रात केले. कोणताही बडेजाव किंवा गाजावाजा न करता निसर्ग व धार्मिक परंपरेप्रती आदर दाखवत त्यांनी हा उपक्रम राबवला. त्यामुळे नदी प्रदूषित होण्याचा धोका टळला, तसेच दूषित पाण्यामुळे होणाऱ्या रोगराईला आळा बसला. समाजाप्रती असलेली ही जाणीव आणि स्वच्छतेसाठी केलेला प्रामाणिक प्रयत्न पाहून गावातील नागरिक, समाजसेवक तसेच परिसरातील विविध स्तरातून या तरुणांचे कौतुक होत आहे. या उपक्रमावेळी समितीचे सर्व पदाधिकारी महादेव पाटील, अनिकेत पाटील, शुभम पवार, निखिल बामणे, राज पाटील, शंभू अपराध, ओमकार गुरव, अभिमन्यू जगदाळे, उत्तम सुतार आदी उपस्थित होते. गावातील नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत करत तरुणांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत व्यक्त केले. धार्मिक श्रद्धा आणि पर्यावरण संवर्धन या दोन्ही गोष्टीचा सुंदर संगम घडून आणणारा हा उपक्रम खोचीतील तरुणांनी राबवला असून यामुळे तरुण पिढीचे आदर्श उदाहरण समोर आलं आहे, असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केले.